नमस्कार मंडळी and welcome back to my channel Shine with Pranoti. जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup video, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओ बनवत असते. जर तुम्हाला यापैकी कोणत्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता मेकअप करायचा आहे, पण मेकअप करण्यासाठी कोणते ब्रश लागतात, कोणता ब्रश कशासाठी वापरला जातो हे जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण ह्या व्हिडिओमध्ये मी खूप डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे मेकअप ब्रश कसा वापरायचा, कोणता वापरायचा, कोणत्या ब्रँडचे चांगले आहेत, तर हे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती आला असाल तर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते की माझ्या चॅनलवरती तुम्हाला इतके सारे हेल्पफुल व्हिडिओज भेटतील. बेसिक मेकअप, जर तुम्हाला अजिबातच मेकअप काहीच करता येत नाही तर तुमच्यासाठी तर बेस्ट असणार आहे, कारण माझ्या चॅनलवरती मी खूप डिटेलमध्ये एकदम बारीक सारीक गोष्टींपासून तुम्हाला सांगत असते की मेकअप कसा करायचा. त्यामुळे जर तुम्हाला मेकअप शिकायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, सो that तुम्हाला एक्झॅक्टली समजेल की मी व्हिडिओ कधी अपलोड केलेला आहे. आणि इथून पुढचे जे व्हिडिओज येणार आहेत ते सुद्धा खूप हेल्पफुल, खूप डीपमध्ये व्हिडिओज असणार आहेत. त्यामुळं आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, आता आपण जास्त वेळ वाया घालवायला नको, सरळ व्हिडिओ स्टार्ट करू. आता जेव्हा माझा मेकअपची जर्नी चालू झाली होती, यूट्यूबची जर्नी जेव्हा माझी चालू झाली, तेव्हा मेकअप ब्रशबद्दल मलासुद्धा इतकं नॉलेज नव्हतं. त्यामुळे मी भरपूर सारे मेकअप के मेकअपचे ब्रशचे सेट वाप मागवले होते. कधी हा मागवला, कधी तो मागवला आणि भरपूर सारे हिट अँड ट्राय करून बघितलेले आहे. आणि त्यानंतर ॲक्च्युली लक्षात आलं की यार, इतक्या साऱ्या ब्रशची काही गरज नसते. एक बेसिक मेकअप ब्रशचा जर सेट असेल तरी तो इनफ असतो. आणि आजकाल ना भरपूर म्हणजे तुम्ही सेट अशा टाईपमध्ये जर सेट घ्यायला गेला तर त्याच्यामध्ये इतके सारे मेकअप ब्रश असतात ना, आणि टू बी व्हेरी फ्रँक इतक्या मेकअप ब्रशची मला तरी गरज पडत नाही. जर तुम्ही माझ्यासारखे तुम्हाला स्वतःसाठी मेकअप करायचा आहे, स्वतःसाठी बेसिक मेकअप ब्रशचा किट तर तुम्हाला हवा असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आपल्याला टू बी व्हेरी फ्रँक इतक्या साऱ्या ब्रशेसची गरज नाही पडत. तर आज कोणते कोणते ब्रश तुम्हाला लागणार आहेत हे मी सांगते. तर मेकअप ब्रशला आपण दोन पार्ट्समध्ये डिवाईड करू. सगळ्यात पहिला पार्ट आहे ब्रशेस जे तुमच्या फेस मेकअप करण्यासाठी लागतात आणि जो सेकंड पार्ट आहे तो तुमच्या आय मेकअपसाठी लागतो. त्यामुळे बेसिकली ब्रशमध्ये हे दोनच प्रकार आहेत, फेस मेकअपसाठी आणि आय मेकअपसाठी. तर आज जो मी तुम्हाला मेकअप ब्रशचा सेट दाखवणार आहे तो आहे हा मार्सचा ब्रश सेट, ज्याच्यामध्ये तुम्हाला फेस मेकअपसाठी पण ब्रशेस मिळतात आणि आय मेकअपसाठी सुद्धा ब्रशेस मिळतात. तर आता ह्या सेटमध्ये तुम्हाला तीन मेकअप ब्रश मिळतात जे तुम्ही फेस मेकअप करण्यासाठी यूज करू शकता आणि पाच आय मेकअपसाठी ब्रश मिळतात. आता हे ब्रशेस कसे वापरायचे तुम्हाला मी क्विकली सांगते. मेकअपमध्ये सगळ्यात आधी आपण करतो बेस आणि बेस करण्यासाठी आपण फाउंडेशन यूज करतो. तर फाउंडेशनला ब्लेंड करण्यासाठी हा जो सगळ्यात मोठा ब्रश आहे, फ्लॅट ब्रश ह्याला म्हणतात, कारण ह्याला ह्याचा जो फ्रंट आहे, ब्रशचे ब्रिसल्स जे आहेत हे पूर्णपणे फ्लॅट आहे, ह्याला असा डोम नाही आहे. फॉर एक्झाम्पल ह्याला जसा आहे तसा याला नाही आहे, हा पूर्णपणे फ्लॅट आहे. त्याच्यामुळे हा फा फाउंडेशन ब्लेंड करण्यासाठी हा ब्रश यूज केला जातो. आणि ह्याच्यावरती जर तुम्ही बघितला तर इथं लिहिलेलं सुद्धा आहे foundation brush F one zero one, हा फाउंडेशनसाठी यूज करतात. तर हा कसा करायचा, सगळ्यात पहिला आपण फाउंडेशन लावतो डॉट्समध्ये, ठीक आहे. आणि त्यानंतर हा ब्रश जेव्हा तुम्ही यूज करता फाउंडेशनला सर्क्युलर मोशन्समध्ये ब्लेंड करायचं, म्हणजे तो खूप छानपणे ब्लेंड होऊन जातो. फाईन लाईन्स जास्त दिसत नाहीत. आणि जर तुम्हाला वाटत असेल की दिसत आहेत तर त्याच्यावरती तुम्ही ब्युटी ब्लेंडरनं नुसतं जरासं डॅब जरी केला तरी तो खूप छानपणे ब्लेंड होऊन जातो. फाउंडेशन ब्रश मी खूप कमी यूज करते, मला ब्युटी ब्लेंडर यूज करणं जास्त आवडतं. पण हा ब्रश खूप जास्त चांगला आहे, ह्याच्याने जास्त फाईन लाईन्स जे आहेत ते दिसत नाहीत. त्यामुळे हा फाउंडेशन ब्र ब्लेंड करण्यासाठी हा ब्रश तुम्ही यूज करू शकता. आणि ह्या ब्रँडचे ब्रश मला का आवडतात, ह्याचे जे ब्रिसल्स आहेत हे खूप जास्त सॉफ्ट आहेत. आता एक एक ब्रश असतात ना त्यांचे ब्रिसल्स जास्त सॉफ्ट नसतात, थोडीशी पोकी वाटतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही फेसवरती ते यूज करता चेहऱ्यावरती तुम्हाला सॉफ्ट नाही वाटत आणि त्यामुळे ना बऱ्याच वेळा ब्रश यूज करण्याची इच्छा होत नाही. पण ह्याबरोबर तसं नाही आहे, ह्याचे ब्रिसल्स खूप सॉफ्ट आहेत आणि ह्याची प्राईस अराऊंड आठशे ते साडेआठशेपर्यंत आहे. त्यामुळे जास्त महाग नाही आहे, खूप इझिली तुम्ही अफोर्ड करू शकता. लाँग टर्मसाठी खूप चांगले ब्रशेस आहेत आणि ह्याला क्लीन करणंसुद्धा खूप सोपं आहे, ठीक आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट आपण यूज केली फाउंडेशन ब्रश, जो फ्लॅट असतो आणि ह्याला लावताना फक्त सर्क्युलर मोशन्समध्ये लावायचा आहे आणि फाउंडेशन खूप छान इझिली ब्लेंड होऊन जातं. आता फाउंडेशन आपला लावून झालेला आहे, आपण फ्लॅट ब्रश यूज केला, फाउंडेशन झालेला आहे. त्याच्यानंतर आपण यूज करतो कन्सीलर. आता कन्सीलरसाठी सुद्धा एक ब्रश आहे आपल्याकडं आणि तो आहे कन्सीलर अँड हायलायटर ब्रश आणि हा आहे एफ वन झिरो थ्री. तर ह्याचे जे ब्रिसल्स आहेत हा छोटा आहे compare to your foundation brush आणि हा खूप प्रिसाईज असल्यामुळे कन्सीलर कसा आपण अंडर आईजमध्ये लावतो तर इथे हा ब्लेंड करणं खूप इझी जातो. जर फाउंडेशन ब्रश तुम्ही कन्सीलरच्या इथे यूज केला तर तो मोठा असल्यामुळे तो व्यवस्थित ब्लेंड करता येणार नाही तुम्हाला आणि प्लस तो स्प्रेडसुद्धा होईल कारण त्याचा जो ब्रिसल आहे तो मोठा आहे. पण हा खूप प्रिसाइज्ड आहे. कन्सीलर जिथं जिथं आपण लावतो तिथं हा खूप छान ब्लेंड होऊन जातो, त्याच्यासाठी हा कन्सीलर ब्रश आपण यूज करत आहे. आता आपण कन्सीलर इथं लावतो, अगेन जिथं आपण कन्सीलर लावलेला आहोत तिथंच हा ब्लेंड करण्यासाठी खूप चांगला आहे. फाउंडेशन ब्रशपेक्षा छोटा असतो आणि खूप मस्त हा ब्लेंड होऊन जातो. त्याचबरोबर हायलायटरसुद्धा लावण्यासाठी हा ब्रश यूज करू शकता तुम्ही आणि ह्याच्यावरती लिहिलेलंसुद्धा आहे कम कन्सीलर अँड हायलायटर. तर दोन्ही गोष्टी ह्या ब्रशनं तुम्ही अप्लाय करू शकता. तर हा अगेन फेस मेकअपसाठी दुसरा ब्रश आहे ज्याला आपण कन्सीलर अँड हायलायटर ब्रश असं सुद्धा म्हणू शकतो. आता जो थर्ड ब्रश आहे तो आहे पावडर ब्रश.
Powder brush F one zero two हा ब्रश आहे आणि हा फ्लफी आहे. तर ह्याच्या ह्याच्याने तुम्ही काय करू शकता, कॉम्पॅक्ट पावडर जे लूज पावडर असतात ते तुम्ही लावू शकता. प्लस तुम्ही ह्याला कॉन्टोरिंगसाठी सुद्धा यूज करू शकता आणि ब्लशसाठी सुद्धा यूज करू शकता. तर हा एक मल्टीपर्पज ब्रश आहे. पावडर लावता येतं, पावडर ब्लश यूज करू शकता ह्याच्याने, प्लस पावडर कॉन्टोरिंग करायचं असेल तर ते सुद्धा करू शकता. आता माझ्याकडं ना फ्लफी ब्रशमध्ये अजून एक ऑप्शन आहे, तो मी तुम्हाला दाखवते. आता माझ्याकडे हा पण एक ब्रश आहे जो मी ॲक्च्युली स्टोअरमधून घेतला होता, पण ह्याच्यासारखे सिमिलर भरपूर तुम्हाला नायकावरती भेटून जाईल किंवा ॲमेझॉनवरती सुद्धा भेटून जाईल. ते सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाक टाकेल. तर हा जो ब्रश आहे तो ह्याच्यापेक्षा खूप मोठा आहे, त्यामुळे हा लूज पावडर यूज क लावण्यासाठी मी यूज करते, खूप मस्त वाटतो. आहे C P M B one seventy five हा आहे. जर ह्याचा लिंक मिळाला तर हा तर मी टाकेलच, नाही मिळाला तर ह्याच्यापेक्षा जे सिमिलर आहेत त्याचे लिंक्स मी नक्की टाकेल. पण हा पण तुम्ही यूज करू शकता. हा तर तो सेटमध्ये येऊन जातो, त्यामुळं हा यूज करू शकता. आणि ह्याच्याने तुम्ही लूज पावडर अप्लाय करू शकता आणि जे पावडर क्रीम पावडर प्रोडक्ट्स असतात, पावडर ब्लश, पावडर कॉन्टोरिंग, ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता हे टोटल तीन ब्रश झाले ज्याच्याने तुम्ही तुमचा फेस मेकअप करू शकता, कम्प्लिटली खूप इझिली करू शकता आणि हे खूप छान आणि खूप मस्त ब्रश आहेत. तर फेस मेकअपसाठी हे तीन ब्रश आता मी तुम्हाला दाखवलेले आहे. आणि आता आय मेकअपसाठी काय करायचं ते तुम्हाला दाखवते. आता डोळ्यांचा मेकअप करण्यासाठी ह्या मार्स किटमध्ये टोटल पाच ब्रश आहेत जे तुम्ही आय मेकअप करण्यासाठी यूज करता करू शकता. तर ह्या ब्रशना कसं यूज करायचं, तर सगळ्यात पहिला जो ब्रश आहे तो आहे ब्लेंडिंग ब्रश. सगळ्यात मोठा हा ब्लेंडिंग ब्रश आहे आणि हा आहे ई वन झिरो वन. तर ह्याच्यासाठी मी काय करते, जेव्हा मला आय शॅडो करताना जो बेस करायचा असतो त्याच्यासाठी मी हा यूज करते आणि हा पूर्णपणे इझिली ब्लेंड होऊन जातो. जर कंप्लीट आयलिडवरती मला लावायचं असेल तर तोसुद्धा मी करू शकते. तर खूप मस्त ब्लेंड होऊन जातो आणि हा एक मोठा ब्लेंडिंग ब्रश आहे. आणि ह्यातलाच एक छोटासा ब्लेंडिंग ब्रशसुद्धा दिलेला दिलेला आहे, तो आहे पेन्सिल ब्रश म्हणतात त्याला, pencil brush E pencil brush E one zero two. आणि हा ह्या मोठा ब्लेड हा ब्र मोठा ब्रश आहे आणि त्यातला हा छोटा ब्लेंडिंग ब्रश आहे. आणि आता ह्याचा यु उपयोग काय करायचा, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही दोन शेड्स यूज केलेला आहात, इथे एक लाईट शेड यूज केलेला आहे आणि इकडे एक डार्क शेड यूज केलेला आहे आणि आपण ह्या दो दोन्ही शेड्सना फॉर एक्झाम्पल मधी ब्लेंड करून घेत आहोत, तर तिथं जर तुम्ही मोठा ब्लेंडिंग ब्रश यूज केला तर भरपूर चान्सेस असतात की ते स्प्रेड होऊन जाईल. पण अशा ठिकाणी जर तुम्ही स्मॉल ब्लेंडिंग ब्रश यूज केला, दोन्ही कलरना मध्ये मिक्स करायचं आहे पण एकमेकांच्या मध्ये जास्त स्प्रेड होऊ द्यायचं नाही आहे, तर अशा वेळेस जर तुम्ही स्मॉल ब्लेंडिंग ब्रश यूज केला तर खूप छानपणे तो ब्लेंड होतो आणि जास्त स्प्रेड होत नाही. त्यामुळे हा स्मॉल ब्लेंडिंग ब्रश मी त्याच्यासाठी यूज करते. आता जो नेक्स्ट ब्रश आहे तो आहे हा अँगल्ड ब्रश. ठीक आहे, ह्याला एक अँगल असतो, जर तुम्ही ते बघितलं तर हा ह्याला अँगल आहे आणि हा आहे Angled liner brush E one zero four हा ब्रश आहे आणि हा अगेन एक मल्टीपर्पज ब्रश आहे. हा ह्याचा जो पॉईंट आहे ना तो स्टिफ आहे, ठीक आहे, हा लूज नाही आहे. तर ह्याच्याने तुम्ही काय करू शकता, सगळ्यात पहिला आयब्रोज तुम्ही फिल करू शकता. खूप छान शेप आयब्रोजना तुम्ही देऊ शकता अँगल ब्रश यूज केल्यामुळे. आणि हा ब्र आयब्रोजसाठी तर एक यूज झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्याने तुम्ही खूप छान लायनरसुद्धा लावू शकता. विंग लायनर करायचा असेल तर ह्याचा जो टोक आहे तो यूज करून, फॉर एक्झाम्पल इथं तुम्हाला विंग करायची आहे तर नुसता ह्या ब्रशला तुम्ही एक स्ट्रोक जरी दिला तर खूप छान विंग आयलायनरसुद्धा क्रिएट होते. त्यामुळे हा मल्टीपर्पज ब्रश आहे. आयब्रोज करता येतात, विंग आयलायनरसुद्धा तुम्ही आरामात करू शकता. आता नेक्स्ट ब्रश जो आहे तो आहे हा क्रीम ब्रश. क्रीम ब्रश ह्याचा नंबर आहे एल वन झिरो वन. तो आता ह्याचा पण मल्टीपर्पज तुम्ही यूज करू शकता. सगळ्यात पहिलं जर तुम्हाला कट क्रीज करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता. खूप इझिली आणि खूप मस्त कट क्रीज ह्याच्याने होऊन जातो. आणि सेकंड यूज म्हणजे जर तुम्हाला लोअर लॅश लाईनला प्रिसाईज आय शॅडो तिथं लावायचा असेल लोअर I लॅशेसला तर त्याच्याने सुद्धा तुम्ही हा लावू शकता. खूप मस्त अप्लाय होतो. लोअर लाईनला जर तुम्हाला आय शॅडो यूज करायचा असेल तर त्याच्यासाठी हा खूप बेस्ट आहे. का मी सांगते, हा पहिली गोष्ट तर हा फ्लॅट आहे, त्यामुळे खूप इझिली तुम्ही सिंगल लाईनमध्ये हा यूज करू शकता आय शॅडो लोअर लाईनला लाव लावण्यासाठी. आणि हा बेस्ट का आहे, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही ह्याच्याऐवजी जर हा ब्रश यूज केला लोअर आयलॅशेसला इथं आय शॅडो यूज करण्यासाठी तर भरपूर चान्सेस असतात की हा असा ब्रश जर तुम्ही यूज केला तर तो ब्रॉड होऊन जाईल. म्हणजे आता तुम्हाला ब्रॉड लुक हवा असेल तर तुम्ही यूज करू शकता, पण तुम्हाला तुम्हाला जर खूप फाईन लाईनमध्ये जर आय शॅडो यूज करायचा असेल तर हा बेस्ट आहे. कारण असा जर ब्रश यूज केला तर खूप जास्त बोल्ड होऊन जातं आणि खूप खाली येतं. पण जर तुम्ही हा प्रिसाइज्ड ब्रश जर यूज केला तर खूप छान तुम्ही एकदम बारीक लाईनमध्ये सुद्धा आय शॅडो यूज करू शकता. तर त्याच्यासाठी हा बेस्ट आहे. आणि अजून एक ह्यामध्ये आय शॅडो ब्रश आहे तो म्हणजे हा आय शॅडो पॅकिंग ब्रश आहे, ई वन झिरो थ्री आहे आणि असा ह्याचा टोक आहे. तर ह्यालासुद्धा तुम्ही खूप मल्टीपर्पज यूज करू शकता, ब्लेंड करू शकता. आणि जर तुम्हाला कलर एका ठिकाणी डिपॉझिट करायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही खूप इझिली ह्याला यूज करून कलर डिपॉझिट करू शकता. तर हे आय मेकअप ब्रश जे आहेत खूप चांगले आहेत.
ओव्हरऑल हे जे मेकअप ब्रश आहेत हे खूप छान आहेत आणि तुम्ही एखादा जर मेकअप ब्रशचा सेट सर्च करत असाल तुमच्यासाठी तर I would highly highly recommend this makeup brush set by Mars. आणि अजून एक ह्याचा प्लस पॉईंट तुम्हाला सांगते, ह्या मेकअप ब्रशबरोबर तुम्हाला एक बॉक्ससुद्धा मिळतो.
त्याच्यामध्ये तुम्ही सगळे ब्रश जे आहेत ते स्टोअर करू शकता. आणि जर तुम्हाला ट्रॅव्हल करायचं असेल तर फक्त हे एक जरी घातला तुमच्या बॅगेमध्ये तर सगळं काम होऊन जातं. आणि प्लस खूप आत व्यवस्थित मेकअप ब्रश राहतात. बऱ्याच वेळा आपण किटमध्ये किट जर तुमचा लहान असेल आणि आपण त्यामध्ये ब्रश घुसवण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्यामध्ये ब्रिसल्ससुद्धा खराब होऊन जातात. पण जर तुम्ही हे घेतला विथ जर बॉक्स घेतला तर ब्रिसल्स खराब होत नाहीत, आत व्यवस्थित राहतात. आणि I think हे विदाऊट बॉक्स जर तुम्हाला हवा असेल तर तो सुद्धा ऑप्शन आहे ॲमेझॉनवरती. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घालणार आहे, तर तुम्ही नक्की चेक करा. पण मी हा विथ बॉक्स मागवला होता कारण मला एक व्यवस्थित स्टोरेजसुद्धा हवं होतं. मी हा जो बॉक्स आहे तो एकदम परफेक्ट आहे, ह्याच्यामध्ये ब्रिसल्स खराब नाही होत. त्यामुळं हायली रेकमेंड करते की तुम्हीसुद्धा विथ बॉक्सेस ऑर्डर करा, कारण मस्त आहे. आणि आता माझ्याकडे अजून एक ऑप्शन्स आहे ब्रशेसमध्ये, पण ते फक्त आय मेकअपसाठी आहेत आणि ते आहेत हे स्विस ब्युटीचे आय मेकअप ब्रश. ह्याच्यामध्ये जे पण ब्रश आहेत ना ते सगळे आय मेकअपसाठीच आहे. जर तुम्हाला आय मेकअप करण्यासाठी, डोळ्यांचा मेकअप करण्यासाठी ब्रशचा सेट हवा असेल तर हा सुद्धा खूप चांगला ऑप्शन आहे. ह्याच्यामध्ये सगळे आय मेकअपचे ब्रश तुम्हाला मिळतात. For example precise blending brush, परत लार्ज ब्लेंडिंग ब्रश, आणि ह्याच्यावरती सगळं लिहिलेलं सुद्धा आहे की कोणता ब्रश कशासाठी तुम्ही वापरू शकता. मार्सच्या ब्रशेसवरती सुद्धा लिहिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला यूज करण्यासाठी अगेन तो कन्व्हिनियंट होऊन जातो. आणि डोळ्यांसाठी जर तुम्हाला हवा असेल की फक्त आय मेकअपचे ब्रश हवे असेल तर हा सुद्धा मी हायली रेकमेंड करते. पण याच्यामध्ये फेस मेकअपचा नाही येत, हे फक्त आय मेकअपसाठी आहे. तर तो एक ड्रॉबॅक आहे की ह्याच्यामध्ये फेस मेकअपचा ब्रश नाही मिळत. तर आय मेकअपसाठी हा खूप चांगला आहे. आणि आता प्रत्येकाचा यूज मी परत नाही सांगत, कारण तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलेलं आहे की कसं कसं वापरायचं आहे. तर तुम्ही तुमच्या रिक्वायर रिक्वायरमेंटप्रमाणे सिलेक्ट करू शकता. पण I would highly recommend the Mars का मेकअप ब्रशवाला सेट, खूप चांगला आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल, आणि हेल्पफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असेच भरपूर हेल्पफुल व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे लवकरात लवकर. आणि आता जे नवीन सबस्क्रायबर आहेत, जे मागच्या व्हिडिओ बघून सबस्क्राईब केलेलं आहे, त्यांचा मी शाउटआउट आता घेणार आहे. आणि बरेच जण मला असे पण कमेंट येतात की माझं नाव नाही घेतलं, तर ॲक्च्युली कसं होतं, इतके सारे नाव असतात ना की कधी कधी एखाद दुसरं नाव हा निघून जातो. त्यामुळे असं जर झालं असेल तर I am really sorry for that. तुम्ही परत एकदा कमेंट सेक्शनमध्ये तुमचं नाव लिहा, मी नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमचं नाव देखील घेईल. आता जे सबस्क्रायबर आहेत त्यांचे मी नाव घेणार आहे. So thank you so much Shilpa Darbar, thank you so much Asmita, thank you so much Shruti Khainar, thank you so much Neha Gurav, thank you so much Kaivati Bidar, thank you so much Anagha Chavan, thank you so much Sushma Dhuri, thank you so much Uma B, thank you so much Sakshi Kuveskar, thank you so much Deepali Karanje, thank you so much Surekha Bhalerao, thank you so much Asmita, thank you so much Monali Sutar, thank you so much Archana Dusane, Gauri Late and thank you so much Komal. Guys, thank you so much for subscribing to my channel. I love you all. आणि तुम्हाला देखील वाटत असेल मी तुमचं नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असंच घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर काही व्हिडिओ रिक्वेस्ट असेल तर तीसुद्धा लिहा, कारण trust me, I read all your comments आणि सगळे मी नोटसुद्धा करत आहे की काय काय रिक्वेस्ट आलेली आहे माझ्या सबस्क्रायबर्सकडून. आणि मी ट्राय करत आहे की मी सगळेच व्हिडिओ लवकरात लवकर करू तुमच्यासाठी. तर तुमची रिक्वेस्ट नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका आणि आपण परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.